नाही. आळंदीला माऊलीला पाहिलं तर लोक बाटलो म्हणायचे. काय म्हणायचे? बाटलो रे म्हणायचे. इंद्राणीची आंघोळ करू देत नव्हते माऊलीला लोक. आता त्याच इंद्राणीच्या पलीकडून माऊलीला पाहायला बारी आहे महाराज. काय त्रास सहन केला असेल. हो पंढरीनाथ महाराज आहेत. एक भाव सांगतो ऐका. ज्या वेळेला हो ज्या वेळेला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी ज्या वेळेला पैठणहून देहांत प्रायचित्ताची शिक्षा घेऊन आले आणि छोटे छोटे ते बाळ महाराज, आपल्या पोरांना सोडून जाणं सोपं असतं महाराज. मायबापाचा सगळ्यात जास्त जीव असतो ना तो आपल्या लेकरावरती असतो. आईला तिचं बाळ सोडून काही आवडत नसतं महाराज. आपुलियाचा कळवळा अनेक बाळावरी नये. आईला फक्त बाळ आवडत असतं. आणि देहांत प्रायचित्त मिळालंय बघ, आपण जर गेलो नाही तर आपली मुलं मुंज होणार नाही, आपली मुलं समाजात येणार नाही. संन्यासाची मुलं म्हणून आपल्या मुलाला नाव ठेवलं जाईल. रुक्मिणी आपण गेलं पाहिजे. सगळ्यांना प्रसंग माहिती आहे. चौघा बाळांना पुरणपोळीचा स्वयंपाक करून रुक्मिणी माता जेवू घालते, आपल्या लेकरांच्या चेहऱ्यावरती पांघरून टाकते. आणि त्या सिद्ध बेटातल्या त्या ताटीमध्ये, त्या झोपडीमध्ये प्रयाग राजाला जाण्यासाठी, तीर्थक्षेत्रावरती प्रायश्चित्त घेण्यासाठी रुक्मिणी माता आणि विठ्ठलपंत निघतात. विठ्ठलपंत पुढे जातात, रुक्मिणी परत परत माघारी येते. विठ्ठलपंत आवाज देतात, चल रुक्मिणी, चल रुक्मिणी, आपल्या लेकराचं कल्याण होईल. नसल यायचं तुला तर थांब, माझे बाळ शिकले पाहिजेत, माझ्या बाळाचं कल्याण झालं पाहिजे. बघा रुक्मिणी माता आता निवृत्ती दादांच्या मुखावरून हात फिरवते, ज्ञानोबारायांच्या डोक्यावरून हात फिरवते आणि काय म्हणते पंढरी महाराज,
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, मायती जननी शोकवाही, रात्र आली वैरी झाली, रात्र आली वैरी झाली, रुक्माईने जागली, विठ्ठल पंताने सावरी, गालावरुणी हात फिरवूनी, आई पोटाशी धरते मुक्ताई माझी ज्ञाना माझा सोपान माझे निवृत्ती माझे झाले पोरके आईचे मन गही वरते ज्ञाना सोपाना मुक्ताईला सांभाळा निवृत्ती राजा रे मुक्ताईला सांभाळा. पाच वर्षाची मुक्ताई माझी हिला नाही नाही रे कोणी. माझ्या ज्ञाना माझ्या ज्ञाना माझ्या मुक्ताईला सांभाळा सोडून चालले तुम्हाला कासावीस प्राण.